नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही अजित पवार यांचा एक या मीडियावरील व्हिडिओ बघितलाच असेल किंवा समजा कुठे ना कुठं ऐकलाच असेल. हा व्हिडिओ खूप चर्चेत आलेला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी विरोधी पक्षांना टोमणे सुनावले आहे. तर या व्हिडिओवर प्रत्युत्तर देत रोहित पवार काय म्हणाले ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणार घे जाणून घेणार आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी काही दिवसापूर्वी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये त्यांनी विविध घोषणा देखील केल्या. तर अजित पवार मांडलेल्या अर्थसंकल्पानंतर त्यांच्यावर विरोधकाकडून विरोधाकडून कडकडून टीका करण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या घोषणेचा पाऊस करण्यात आल्याचं म्हणत विरोधकाकडून टीका करण्यात आली. ते यानंतर आता अजित पवार यांनी एक व्हिडिओ शेअर करत जनतेला भाव भावनिक साद घातली आहे. यात त्यांनी विरोधकांच्या टीका प्रत्युत्तर देत अर्थसंकल्पाबाबत आणि केलेल्या घोषणाबाबत वक्तव्य केले आहे. त्यांच्या या व्हिडिओ वरील शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भातील बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले, आम्ही योजनेसाठी कधी कोणालाही बोलवलेलं नाही. जे कोण बोलले आहेत ते सामान्य लोक आहेत. तेही लोकशाहीच्या म्हणजेच निवडणुकीत मिळालेल्या मतांच्या स्वरूपात ते बोलून दाखवत आहेत. आम्ही कधीही दादांनी जे विकास केला त्याबाबत आम्ही कधीच काही बोललो नाही. आम्ही त्यांचे विचार बदलण्यावर बोललो आहेत, ब बदललेल्या भूमिकेवर बोललो आहोत, असंही पुढे रोहित श पवार म्हणाले. रोहित पवार बोलताना म्हणाले, आरोप ज्यांनी केले त्यांच्यासोबत ते जाऊन बसलेत. आरोप करणाऱ्यांविरोधात ताकदीनं लढण्याची गरज होती. त्यांच्यावर खोटे आरोप करणाऱ्यांसोबत ते गेले आहेत. पक्ष महत्त्वाचा, मात्र विचार देखील महत्त्वाचे आहेत. विचाराला सोडून भाजपाबरोबर जावं लागलं, असंही पुढे रोहित पवार म्हणाले. अजित पवार यांनी आज राज्याच्या तेरा कोटी जनतेला महत्त्वाचा संदेश दिला आहे. अजित पवारांकडून सोशल मीडिया हँडल एक्सवर यासंदर्भात व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. यात त्यांनी बजेटमधील घोषणांचा पुनरुच्चार केला आणि विरोधक विरोधांवर निशाणा साधला. राजकीय जीवनात कधी कधी कधीही पक्ष बदललेला नाही, असं ते यावेळी म्हणाले. राजकारण आपल्यापासून क मी कधीही पक्ष बदललेला नाही. राज्यातील जन जनता हाच माझा पक्ष राहिला आहे. मी जे काही करतो ते जनते जनतेहितासाठीच करतो. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठीच करतो. नेहमी माझ्या डोक्यात असते. मागे माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, पण कोणतेही आरोप सिद्ध होऊ शकले नाही, असं अजित पवार म्हणाले. तर मित्रांनो, आता या संदर्भात अजित पवार यांनी बी विरोधकांवर टीका केली व रोहित पवार यांनी अजित प्रवा पव पवारांच्या व्हिडिओवर प्रत्युत्तर दिले. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं थांबत आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.